नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आपल्या आई आहेत, आपल्या आई अभंग म्हणणार आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कसा काय अभंग वाट वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केले तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी पण ऑल नोटिफिकेशनवर क्लिक नसेल केले तर ऑल नोटिफिकेशन क्लिक करून घ्या. चला आई आणि चला आई अभंग सुरू करा.
राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा. राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा. आमच्या घरी शेळ्या मेंढ्या, आमच्या घरी शेळ्या मेंढ्या, संता घरी पताका दिंड्या, संता घरी पताका दिंड्या. राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा. राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा. आमच्या घरी सो घरी ज्वारीची भाकरी, आमच्या घरी ज्वारीची भाकरी, संता घरी ज्ञानेश्वरी, संता घरी ज्ञानेश्वरी. राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा. राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा. आमच्या घरी सोन्याचं ताट, आमच्या घरी सोन्याचं ताट, संता घरी हारी पाट, संता घरी हारी पाट. राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा. राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा. तुका म्हणी सौता माळी, तुका म्हणी सौता माळी, तुळशीच्या माळा संताच्या गळी, तुळशीच्या माळा संताच्या गळी. राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा. राजा आळंदीचा राजा सखा ज्ञानेश्वर माझा.
चे पांडुरंग आळंदीशी आले, पंढरीचे पांडुरंग आळंदीशी आले. भक्ती भावाने एकरूप झाले, भक्ती भावाने एकरूप झाले. पंढरीचे पांडुरंग आळंदीशी आले, पंढरीचे पांडुरंग आळंदीशी आले. भक्ती भावाने एकरूप झाले, भक्ती भावाने एकरूप झाले. मुक्ताबाई मनी चमत्कार झाला, मुक्ताबाई मनी चमत्कार झाला. समाधी घेताना हात थर थरला, समाधी घेताना हात थर थरला. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माऊली माऊली तुकाराम, माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पंढरीचे पांडुरंग आळंदीशी आले, पंढरीचे पांडुरंग आळंदीशी आले. भक्ती भावाने एकरूप झाले, भक्ती भावाने एकरूप झाले. एका एका इंद्रायणी इंद्राय आणि इंद्रायणी आठवा, एका जनार्दनी इंद्रायणी आठवा. वैसुनी गेले आळंदी गाव, वैसुनी गेले आळंदी गाव. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
जोरात म्हण की. चला मित्रांनो, आपल्या आईचा अभंग कसा काय वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, सर्वांना बाय बाय.